नवनिर्वाचित खासदार निलेश लंके हे रात्री उशिरा छत्रपती संभाजीनगर येथील गॅलक्सी रुग्णालयात मनोज जरांगे पाटलांच्या भेटीसाठी दाखल झाले होते. या भेटीनंतर खासदार निलेश लंकेंना डॉक्टरांकडून चहा घेण्यासाठीची विनंती करण्यात आली. मात्र खासदार निलेश लंकेंकडून कोल्ड्रिंक्स आणि चहा संदर्भात केलेलं विधान आता चर्चेचा विषय ठरू लागलाय. नेमकं काय म्हणालेत खासदार निलेश लंके, पाहूया.
ज्ञान झाले, त्यामुळे मी चहा तर कधीच घेत नाही. इंग्रजांनी आपल्या लोकांना वाईट सवय लावलेली, ती घ्यायची नाही. आणि कोल्ड्रिंक तर सगळ्यात घातक, ते तर लेणे का नाही. त्याच्यामुळं इंग्रजांनी आणलेला चहा घ्यायचा नाही, कोल्ड्रिंक घातक घ्यायचं नाही. माझ्या शेतकऱ्यांच्या दुधाला बाजारभाव वाढत नाही तोपर्यंत दूध घ्यायचं नाही. त्यामुळं सगळं
योग्य चांगलं. शेतकरी मुद्दा हाच महत्त्वाचा.
ज्ञान झाले, त्यामुळे मी चहा तर कधीच घेत नाही. इंग्रजांनी आपल्या लोकांना वाईट सवय लावलेली, ती घ्यायची नाही. आणि कोल्ड्रिंक तर सगळ्यात घातक, ते तर लेणे का नाही. त्याच्यामुळं इंग्रजांनी आणलेला चहा घ्यायचा नाही, कोल्ड्रिंक घातक घ्यायचं नाही. माझ्या शेतकऱ्यांच्या दुधाला बाजारभाव वाढत नाही तोपर्यंत दूध घ्यायचं नाही. त्यामुळं सगळं
योग्य चांगलं. शेतकरी मुद्दा हाच महत्त्वाचा.